नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावाला मोठी वाढ झालेली आहे. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, अकोला, पनवेल या ठिकाणी महाराष्ट्रातील आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे प्रति क्विंटल. बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहे की टोमॅटो बाजारभाव कधी वाढणार, टोमॅटो बाजारभाव कधी वाढणार? कारण सरकारने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण टोमॅटो 10 ते 20 रुपये बाजारभाव आहे. पनवेल या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव बघितला तर 20 रुपये आहे. खर्चाचा विचार जर केला तर उन्हाळ्यामध्ये पाणी असेल, त्याचबरोबर सिंचनाच्या पद्धती असेल, मजुरी असेल, लागवड असेल, बियाणे असेल, या सर्वांचा खर्च विचार करता टोमॅटो 20 रुपयाने परवडत नाही. सध्याचा खर्चाचा विचार जास्त आहे. पनवेल या ठिकाणी 1450 ते 1950 रुपये म्हणजे 14 ते 20 रुपये प्रति किलो बाजारभाव पनवेल या शहरामध्ये 498 क्विंटल टोमॅटो आवक आजच्या मितीला आली आहे. त्यानंतर पुणे मोशी 589 क्विंटल आवक आली आहे. 400 ते 1100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे मोशी या शहरामध्ये आहे. त्यानंतर नागपूर 800 क्विंटल आवक आले आहे. 500 ते 1300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये सरासरी टोमॅटो बाजारभाव आहे. त्यानंतर सोलापूर 320 क्विंटल आवक आले, 200 ते 1100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. सोलापूरमध्ये सरासरी दर 2 रुपये ते 11 रुपये अतिशय नगण्य बाजार मिळत आहे. हिंगणा 120 क्विंटल आवक आले, 500 ते 1600 रुपये सरासरी दर आहे. 5 रुपये ते 16 रुपये बाजारभाव हिंगणा या शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजाराचा विचार करता संगमनेर 490 क्विंटल आवक आले, 550 ते 1200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट रेट आपण टोमॅटोचे आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. कोल्हापूर 1300, 1400, छत्रपती संभाजीनगर हा 1000, पाटण 1400, 1500, श्रीरामपूर 1000, राहता 1000, पंढरपूर 1100, कमळेश्वर 1200, रामटेक 1000, पुणे पिंपरी 1200 रुपये, तसेच कोल्हापूर 1300, मंगळवेढा 1300, हिंगणा 1500, बारामती जवळची 1500, पनवेल 2000, सोलापूर 1000, नागपूर 1700, 1800, भुसावळ 1600 रुपये. हे आहे महाराष्ट्रातील आजच्या मितीचे टोमॅटो बाजारभाव. परंतु टोमॅटोचा खर्चाचा विचार जर करता तर टोमॅटोला अतिशय नगण्य बाजारभाव मिळत आहे. टोमॅटो बाजारभाव प्रचंड प्रमाणात पडलेले आहे. कारण का तर सरासरी 30 रुपयाच्या पुढे बाजारभाव जर गेला तर शेतकऱ्यांना टोमॅटो पिकवणे, टोमॅटो लावणे परवडणार आहे. कारण का बघा, खर्च भरपूर आहे. मजुरी असेल, उन्हाळ्यात ट्रान्सपोर्ट असेल, इतर महत्त्वाचा बियाण्यांचा खर्च असेल, बियाणे, मजुरी, इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर करता तर टोमॅटो परवडत.